नमस्कार, कोकण व्हिजन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपल्यासोबत अ, ज्येष्ठ पत्रकार आणि थोर विचारवंत अ, कुमार केतकर साहेब आहेत. त्यांच्याशी थोडंसं आम्ही काही विषयावर बोलणार आहे, काही अ, त्यांच्यासोबत काही गोष्टी आहेत ते शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सर नमस्कार, अ, तुमचं कोकण व्हिजन न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. कारण अ, अशी मोठी व्यक्ती आम्हाला भेटणं हे आमचं मोठं भाग्य पहिल्यांदा म्हणावं लागेल. सर, अ, आता जे राजकारण आहे त्या राजकारणावर आता ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने तुम्ही बघताय?
पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण इतकं विस्कटलेलं आणि इतकं विकृत आतापर्यंत कधीच नव्हतं.
बरोबर. हो. बरोबर.
कोणाला जर सांगितलं की हाच हेच राज्य हे यशवंतराव चव्हाणांपासून आहे तर कोणाचा विश्वास बसणार नाही.
बरोबर.
इतकं सभ्य आणि सुसंस्कृत राजकारण यशवंतरावांच्या काळात होतं. ते विस्कटीत गेलं मुख्यतः हे आपण लक्षात घेतलं पाहिजे बाबरी मशिदीच्या प्रकरणानंतर.
बरोबर. ओके.
ते विस्कटण्याचं मुख्य कारण हिंदू आणि मुस्लिम यांच्यामधला विद्वेष वाढवण्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांनी खूप मोठं त्यांचं काम आहे, त्याच्याबद्दलचं विषारी काम आहे आणि त्याचा परिणाम लोकांवरती खूप झाला.
हं. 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 बरोबर.
आणि म्हणून पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णव साली भाजप शिवसेनेचं राज्य आलं, अठ्ठ्याण्णव साली वाजपेयींचं राज्य आलं आणि दोन हजार दोनमध्ये आपण पाहिलं तर गुजरातमध्ये दंगली झाल्या.
हं. बरोबर.
आणि त्या सगळ्या वातावरणाने देशातच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा पुरोगामी सेक्युलर राजकारण जे पूर्वीचं होतं यशवंतरावांच्या काळातलं ते संपलं आणि आता त्याची परिणती अतिशय विकृत अशा प्रकारची झालेली आहे आणि त्याचं दृश्य आपण आता प्रत्यक्ष पाहतोच आहे.
बरोबर. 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 आता अ, ही लाडकी बहीण आहे, ही या लोकांनी जी स्कीम काढली त्याच्यामुळे काय राजकारणावर परिणाम झाला असं तुम्हाला वाटतं?
झाला ना, पण ती त्यांची स्कीम नाहीये.
बरोबर.
मध्य प्रदेश सरकारने ही स्कीम प्रथम राबवली.
बरोबर.
मध्य प्रदेश सरकारला त्याचा फायदा झाला.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी पाहिलं की त्याचा फायदा होतो म्हणून त्यांनी ती इकडे आणली.
बरोबर.
आता लाडकी बहीण योजनेमध्ये गैर काही नाहीये.
हं.
त्याच योजनेच्या आधारे काँग्रेसने पण सांगितलं की आम्ही तीन हजार रुपये देऊ, म्हणजे ती योजना अप्रत्यक्षरित्या काँग्रेसने पण मान्य केली.
बरोबर. बरोबर आहे.
मुद्दा असा आहे त्यातला की त्यांनी ती योजना जाहीर करताना असा विचार केला की सात जवळ नऊ कोटी महाराष्ट्रातले मतदार आहेत, तेरा कोटी लोकसंख्या आहे, त्याच्यामधले दोन कोटी काहीतरी चाळीस लाख हे स्त्रिया आहेत.
बरोबर. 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 बरोबर.
त्याच्यापैकी एक कोटी स्त्रियांनी जर आपल्याला मतं दिली तरी आपला मार्जिन वाढतो.
बरोबर. वाढतो.
तुम्ही आत्ताच पाहिलं असेल तर निवडणुकीमध्ये त्यांनी दोन प्रकारे हस्तक्षेप केला.
बरोबर.
एक, ह्या पद्धतीने महिलांची एक वेगळी कॉन्स्टिट्युएन्सी तयार केली त्यातल्या सगळ्याच काही महिला तिकडे जातील असं नाही, कारण कित्येक महिला म्हणत होत्या सिलेंडरचा भाव वाढलाय, महागाई एवढी आहे आणि तुम्ही आम्हाला पंधराशे रुपयात विकत घेताय, बरोबर नाही, असे पण चर्चा होती.
बरोबर. हं. बरं. हं, हं.
परंतु अनेक ठिकाणी बायकांवरती दहशत पण केली गेली, दादागिरी केली गेली स्थानिक नेत्यांच्या मार्फत की तुम्ही जर मत दिलं नाही तर पुढे तुम्हाला त्रास होईल वगैरे.
बरोबर. हो.
त्याचा काही प्रमाणात परिणाम नक्की झालेला आहे. तशाच प्रकारची दहशत मध्य प्रदेशला भाजप मध्य प्रदेशमध्ये सुद्धा भाजपने केलेली आहे.
हं, हं.
त्यामुळे दहशतीचा परिणाम होतो हे त्यांना माहिती आहे आणि लोक वश पण होतात पैशाला हे पण त्यांना माहिती आहे.
बरोबर.
पण नुसतं लाडकी बहीण योजना नाही, ते तर त्यांनी अधिकृत व्हाईट मनी दिली आहे, त्याला ब्लॅक मनी पण नाही येते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण त्यांनी त्याच्या साथीने प्रत्येक निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये इतकी कॅश वाटलेली आहे की अशा प्रकारची कॅश आत्तापर्यंत मी माझ्या पन्नास वर्षाच्या पत्रकारितेत पाहिलेली नाही. पूर्वी पण करप्शन होतं, पूर्वी पण काही ठिकाणी पैसे द्यायचे, सा साड्या द्यायचे असं व्हायचं, पण ते तुरळक होतं.
Okay sir. बरोबर. बरोबर.
आता यांनी व्यापक स्केलवरती केलं, म्हणजे जवळजवळ प्रत्येक मतदारसंघामध्ये यांनी पैसे आणि गिफ्टचं वाटप करून मुख्यतः स्त्रियांना त्यांनी ते वश करून घेतलेत मतं.
हो. बरं.
त्यामुळे त्यांना त्या क्षणाला वाटलं असेल की आत्ता पैसे मिळतात ते घेऊया, आणि त्याच्यामुळे त्यांची मतं थोडीशी वाढली.
बरोबर.
परंतु जेवढ्या सीटा त्यांना मिळाल्या आहेत, त्यांचा स्ट्राईक रेट एकोणनव्वद टक्के आहे.
बरोबर.
एकशे अठ्ठेचाळीस पैकी एकशे बत्तीस जागा जिंकणे सोपी गोष्ट नाही.
बरोबर.
पूर्वी पण त्यांना कधी मिळाली नाही. दोन हजार चार, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशी मतं त्यांना मिळालेली नाही.
बरोबर. बरोबर.
तर ती मिळाल्यानंतर त्यांना ती डोक्यात हवा जाणं स्वाभाविकच होतं.
बरोबर.
पण मुख्यतः त्यांनी त्याचा वापर स्त्री वर्गाचा मतदार म्हणून वापर त्यांनी अशा प्रकारे केला आहे.
हो.
म्हणून लाडकी बहीण योजना त्यांच्या दृष्टीने फायदेशीर आहे, परंतु म्हणून ती त्याचा हेतू आणि ती लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आलेली आहे, म्हणजे त्यांच्या काही पहिल्यापासून ती योजनेमध्ये नव्हती.
बरोबर. हो. हो.
इतकंच नव्हे, त्यांच्या बजेटमध्ये पण त्याचं नाव नाही, बजेटमध्ये त्याच्याकडे पैसे नाही आहेत.
बरोबर. बरोबर.
म्हणून अजित पवारांनी सांगितलं होतं अर्थमंत्री म्हणून की ह्याच्यासाठी होणारा खर्च मग कसा कुठून देऊ पैसे तुम्हाला.
बरोबर.
म्हणजेच त्यांनी ती केवळ निवडणुकीच्या अगोदर, म्हणून त्यांनी निवडणुकीचा काळ पुढे ढकलला.
बरोबर.
केंद्र सरकार त्यांच्याच ताब्यात असल्यामुळे त्यांनी निवडणुकीचा काळ पुढे बदलला आणि अधिकाधिक महिने घेऊन त्यांनी जवळजवळ साडेसात हजार रुपये बायकांना दिले.
बरोबर सर.
त्याचा परिणाम नक्कीच त्यांना झालेला आहे.
त्याचा फायदा. बरं. आता काही उमेदवार म्हणतायत की ई व्ही एम मशीन जे आहे त्या मशीनमध्ये कुठेतरी घोटाळा आहे. काही उमेदवारांनी पैसेही परत पुन्हा तपासणीसाठी पडताळणीसाठी भरलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी हे आहे का, मिलीभगत आहे का?
ईव्हीएम मध्ये गडबड आहे हे काही नव्याने आलेलं नाही, परंतु भाजपने त्याकडे कधीच दूर कायम दुर्लक्ष केलंय.
बरोबर.
पण असं नव्हे, त्यांनीच म्हणजे लालकृष्ण अडवाणींनी स्वतः आणि सुब्रमण्यम स्वामींनी आणि जी व्ही एल नरसिंहराव म्हणून त्यांच्या पक्षाचे एक होते, त्यांनी कोर्टात केस टाकलेली आहे ईव्हीएमच्या विरोधात. पण ते पूर्वी ज्यावेळेला काँग्रेस जिंकत होती त्यावेळेला त्याचाच आधार घेऊन सुप्रीम कोर्ट म्हणतं तुम्ही हारला की केस करता त्यांनी सुद्धा तेच केलं होतं.
बरोबर सर. बरं. बरोबर.
पण मुद्दा तो नाही, त्यावेळची टेक्नॉलॉजी आणि आत्ताची टेक्नॉलॉजी यात खूप फरक आहे.
बरोबर. फरक आहे.
आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ऑपरेशन गेल्या आठ दहा वर्ष चालू आहे, त्याच्या आधारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये हस्तक्षेप ते करू शकतात असं अनेकांनी दाखवलं पण आहे, तज्ज्ञांनी दाखवलं आहे, तंत्रज्ञांनी पण दाखवलं आहे.
हो. बरोबर. बरं.
हा एक भाग झाला, पण तो केवळ त्याच्या मार्फतच ते करत नाही, ते अनेक प्रकारे करतात.
बरोबर.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पळवायची आणि दुसरी तिकडे ठेवायची, किंवा संध्याकाळी पाच वाजल्यानंतर भराभर येऊन त्यांच्या माणसांनी तिकडे बटणं दाबायची आणि नंतर कलेक्टरला सांगून ती संख्या वाढवायची.
बरोबर. हो. बरोबर. हो. हो.
असे बरेच सेव्हन्टीन सी फॉर्ममुळे असं करता येत नाही.
बरोबर. बरोबर.
सहसा सेव्हन्टीन सी फॉर्म एकदा झाला की अशा प्रकारचं करता येत नाही.
हो.
पण त्यांनी त्यातनं मार्ग काढून त्याच्या त्याला आपण हॅकिंग म्हणू शकत नाही, त्याला इलेक्ट्रॉनिक हॅकिंग नाही म्हणू शकत, त्याला बूथ कॅप्चरिंग म्हणू शकतो.
बरोबर. बूथ कॅप्चरिंग.
तर बूथ कॅप्चरिंगचं त्यांनी मोठ्या प्रमाणावर केलंय आणि ते ईव्हीएमच्या माध्यमातून केलंय.
बरोबर.
काही ठिकाणी त्यांनी मशीन हरवली आहेत, नवीन मशीन आणली आहेत.
बरोबर.
त्यामुळे ईव्हीएम म्हणजे केवळ इलेक्ट्रॉनिक हॅकिंग नव्हे, ईव्हीएम म्हणजे संपूर्ण ईव्हीएम मॅनेजमेंट जी आहे ती त्यांनी ताब्यात घेतलेली आहे.
बरोबर आहे. बरोबर. ताब्यात. आता तेवीसला रिझल्ट येऊनही अजूनही सरकार बसत नाहीये. सरकारचं अजूनही मुख्यमंत्री कोण किंवा ह्याच्यामध्ये सगळी भांडणं चालू आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्याविषयी? इथे कुठेतरी गोंधळ वाटतोय का किंवा त्यांच्यामध्ये कुठेतरी मतभेद निर्माण झालेले आहेत का?
गोंधळ वाटतोय का म्हणायचा प्रश्नच नाही, गोंधळ आहे दिसतोच आहे लोकांना.
Okay sir. हं.
नाही तर ताबडतोब त्यांनी जास्त सीटा भाजपच्या आहेत दुसऱ्या दिवशी सांगून टाकलं पाहिजे आमचा मुख्यमंत्री फडणवीस असेल किंवा त्यांना दुसरा कोण नेमायचा असेल तर तो असेल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
गोंधळ हा अपेक्षितच होता.
बरोबर.
तीन वेगवेगळ्या विचारसरणीचे वेगवेगळ्या प्रकारचे दोन्ही साईडला, काँग्रेसच्या साईडला पण तीन वेगळ्या विचारसरणीचे एक एकजूट होती, इथेही होती.
बरोबर. हं. बरोबर.
पण इथे त्यांचं सरकार आल्यावर त्यांना वाटप कसं करायचं खात्यांचं? आता एकनाथ शिंदेने गृह मंत्रालय मागितलंय, ते देणंच शक्य नाही, कारण आता मोदी आणि अमित शहा गृह मंत्रालयाच्या मार्फतच देशावर राज्य करतायत.
बरोबर. बरोबर आहे.
C B I, I B, police, N I A हे सगळं गृहमंत्र्याच्या ताब्यात असतं, ते दिल्लीला असेल किंवा मुंबईत असेल.
बरोबर सर.
त्याच्यामध्ये शिंदेना ते देणं शक्य नाही.
बरं.
फडणवीस ते शोधणं सोडणं स्वतःच्या हातातनं शक्य नाही, त्यामुळे शिंदेना ते मिळणार नाही. कशी ॲडजस्टमेंट करतात ते आता बघायचं.
बरं.
अजून अधिकृतपणे फडणवीसांचं नाव जाहीर त्यांनी केलेलं नाही, सूत्रांनी सांगितलं वगैरे असं, पण ते होईल मोस्टली, बहुधा तेच नाव होईल.
बरोबर. बरोबर.
पण मुख्य मुद्दा तो नाही, त्याच्यानंतर हे सरकार ही सर्कस कशी चालवायची हा प्रश्न आहे. ती चालवायला त्यांना तशी अडचण येणार नाही, कारण त्यांना फार कमी सीटांचा फरक आहे.
बरोबर.
खुद्द बीजेपी एकटी एकट्या अजित पवारांच्या सहित सरकार स्थापन करू शकते, त्यांना एकनाथ शिंदेची गरज नाही.
करू शकतो. बरोबर. हो.
किंवा अजित पवारांना वगळायचं असेल त्यांना तर अजित पवारांना वगळून ते एकट्या एकनाथ शिंदेबरोबर सरकार स्थापन करू शकतात.
हो.
आत्ता भाजप अशा कमांडिंग पोझिशनमध्ये आहे, त्याच्यामुळे आणि त्याच्या अंतर्गत वाद कमी आहेत तुलनेने, म्हणजे फडणवीसांना आतनं कोणीतरी चॅलेंज दिलेला नाहीये.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे ते हे निभावून नेतील.
बरोबर.
शिंदेंना माघार घ्यायला लागेल, अजित पवारला गप करतील ते आणि सरकार चालवतील.
बरोबर. बरोबर. सरकार चालवते. अ, आता हे बरोबर.
म्हणजे प्रश्न संपतील असं नाही, तणाव निर्माण होतील, जरांगेचा प्रश्न मिटणार नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न मिटणार नाही, सोयाबीनला लगेच भाव चांगला मिळेल असं अजिबात नाही, गुन्हेगारी बंद होईल, स्त्रियांवरचे अत्याचार बंद होतील असं नाही.
नाही मिटणार. बरोबर. बरोबर.
कारण प्रश्न सुटणार नाही, सरकार स्थिर राहील म्हणजे समाज स्थिर असतो असं नाही.
असंही नाही. नाही, बरोबर बरोबर. महाराष्ट्राचं राजकारण आता बघितलं तर एक साईड वन तर्फी चाललेलं आहे. एका साईडनेच एक बोजा हे वाढतो आहे की बाबा त्याच्याकडे आमदार की वाढते सगळ्या गोष्टी, वनतर्फी राजकारणामध्ये आपला मुख्यमंत्री बसेल. त्यावेळी भविष्यात तुम्हाला काय वाटतं की पाच दहा वर्षानंतर ही स्थिती अशी राहणार आहे का एक बदल होईल तुमच्या पत्रकारितेत?
नाही, अर्थातच बदलेल, ही परिस्थिती बदलेलच.
ओके.
कारण माझ्या मते एक दोन अडीच वर्षातच लोकांना लक्षात येईल आपण फसलोय.
बरोबर.
पण आपण फसलोय तर लगेच काही सरकार बदलू शकत नाही.
नाही, बरोबर आहे. ते ते पाच वर्ष तर चालणार.
त्यामुळे ते पाच वर्ष काही दुसऱ्या कुठच्या निवडणुका येतील, म्हणजे हा ते जाईल निवडणुकीच्या माध्यमातूनच, पण हे काही कायम टिकणारं गोष्ट नाही.
बरोबर. त्याच्यानंतर त्याचा विचार करू. बरोबर. बरोबर, बरोबर. सरकार सर, आता आपण बघतोय अ, भारत सरकारविषयी किंवा आपल्या देशाविषयी तुम्ही समाजाला काय सांगाल?
समाजाला एवढं सांगेन की भारत सरकार आता लोकांना फसवून त्यांच्यावर राज्य करताय, तेव्हा त्यांनी जागरूकतेने याचा विचार केला पाहिजे की आपल्या देशासमोरचा प्रश्न हिंदू मुस्लिम नाही आहे, मुख्य प्रश्न बेकारी आहे, मुख्य प्रश्न महागाई आहे, मुख्य प्रश्न आपल्याकडे गुंतवणूक होत नाही आहे, कारखाने निघत नाही आहेत, आपल्या देशाच्या प्रतिमेचा प्रश्न आहे.
बरोबर सर. बरोबर. बरोबर. बरोबर.
ते म्हणतात देशाची प्रतिमा फार उज्ज्वल आहे कारण मोदी ठिकठिकाणी देश भेटींना देतात, त्याच्यावरती प्रतिमा ठरत नाही.
बरोबर. बरोबर.
प्रतिमा तुमच्या आता आपला नंबर एकशे सव्वीस देशात काहीतरी एकशे एकविसावा काहीतरी आहे दारिद्र्याच्या रेषेत.
ओके सर. हां, बरोबर. सर, अ, समाजाविषयी जर बघायला गेलं तर खूप छान तुम्ही माहिती दिली. समाजाला तो बोध घेण्याची ताकद मिळाली आणि समाज समजेल की तुम्ही कशा पद्धतीने त्याचा विचार करून आज तुम्ही आमच्या चॅनलसमोर मांडलेला आहे. अ, खूप खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही आम्हाला ही एवढी अ, माहिती दिली आणि आमच्यासोबत एक एक पाच मिनिटं बोललात, त्याबद्दल कोकण व्हिजन न्यूजच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद sir. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.